केलं का गुड नाईट? भाकरी घेऊन आलतो आम्ही डॉगीला, पण आलीच नाही, तिथं समोर होते.
मग ट्रक कुठे?
सोयाबीन चिल्ली आणली का पनीर? <laughs> वारं बघा कसलं भारी सुटले. चला आता झोपायला, खाऊ खाऊ चला.
धर बाबू,
तू चल.
चल ना.
अरे पप्पा पप्पा देतात तुला पप्पा.
हम्म, धर. खायचे ना तुला? मी मी
तसं लय हा. बघू आयुष्य तू करायचंय का? तसं लय ती लिंबू खातीच मिलन बनती, किती लहानपणापासून खाती.
खाते.
आठ नऊ महिन्याची होती तेव्हापासून ती लिंबू खाती. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे माझी नेहमीप्रमाणे कॉफी ठेवली मी बनवायला. पालक टाकलाय शिजायला, पालकची भाजी बनवायची. गवार येते त्या परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आपण, गवार निसून ठेवली. याच्यात ते वाटण पालकासाठी, तर ती गावरान गवार टाकली आहे. पालकाची भाजी करायची. कॉफी रेडी होती माझी, झालीच आहे. आणि सकाळ सकाळ देवपूजा होऊन गेली आहे, धूप वगैरे जळून गेलेले आहे. आणि हे दोघे अजून झोपलेले आहेत. माझे नेहमीप्रमाणे आपली किचनची कामं सकाळ सकाळ आवरून घ्यायची. यांची सकाळ काय अजून झालेली नाही आहे. तृषा झोपलेली असल्यामुळे जरासं ना स्लो बोलायला लागतं. निवांत झोपली, उठेलेच अर्धा एक तासमध्ये. माझ्या इथं मस्तपैकी गरमागरम चालू आहेत भाकरी, म्हणजे झाल्या सगळ्या भाकरी करून झाल्या. तृषा नमो करून घे चल. तृषा पण उठली आहे, शेक वगैरे तिचं पिऊन झालंय सगळं. हम्म गुड मॉर्निंग बोल स्वामी बाबांना. <laughs> पाणी प्यायचंय का? थोडं पी ना, शेक पिली ना तू? पाणी पी थोडस, धर धर धर. Good girl. तू लगेच नको जेवू, तुला आता शेक पिलाय ना.
हा देतो ना, जातो ना, बोलतो ना लगेच.
पप्पांनी मी जेवतो ना. तर पालक कांदा आपण केलेली गवार यामध्ये आहेत भाकरी. आता छान जेवण करून घेऊ, हो की नाही?
बरं बरं, चल चल देतो.
हम्म टाटा. ठेवा खाली. काय त्याच्यात? त्याच्यात काय? गवार. <laughs> तू चुटकी झाली ग, चुटकी दिसती तू.
ए, मी चाललो कामाला.
<laughs> कसं? हम्म आलं पिली ते.
बाय.
मुलं जेवण पण गेले, सगळं काम करून ये म्हणते.
हा.
आणि माझं अजून जेवणच चाललंय हळूहळू. मीच इथं खेळायचं का बसतो जेवायला, खेळत होती इथं. ड्रेस आहे ना प्रिन्सेसचा.
कपडे मशीनला लावायचे तर अजून. आज बाहेर जरा बरं वातावरण आहे, असं जास्त ऊन वगैरे नाहीये. तोपर्यंत गॅस झालेला आहे थंड, तो पुसून घेते म्हणजे संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही. मिलननी भात लावायला सांगितलंय मला, म्हणले भात लाव, मला दुपारी भात आणि पालकची भाजी खायची असं सांगून गेलेत. भात लावेल थोड्या वेळाने, आता आधी कपडे मशीनला टाकून घेते मी. शकतो काय तर आज स्वच्छता मोहीम राबवली इथं हाय ना. तर तुझ्याचे सगळे बेल्ट धुवून टाकले, ते कसे हेअर ऑइलने वगैरे ना काळे झाले होते, पोरांनी खूप हेल्प केली आहे. हे सगळे शूज पण तिचे धुवून झालेले आहेत. तृषा कुठं आत गेली का? भिजली असेल ना पूर्ण. तृषा काय देऊ, टॉवेल लागतोय तुला? खाटावर तसंच राहू दे बा परशु, ते जातील सुकून, ऊन असतं ना, नको पुसू कशाला उगाच. हम्म राहू दे. काय म्हणते? हा आणा आणा आणा. <laughs> अजून घेऊन आली. ही पण धुत होती, साबण खेळत होती, पाणी खेळत होती. अजून आहेत का? बरं आणा. अच्छी सर्दी झाली ना अच्छी, तर पाणी पी थोडस. इकडे बघ, सर शिंबी आली का नाही? तुम्ही जेवले का पोरांनो?
नाही.
मग जा जेवायला आण. जेवायचंय का? तृषाला इथं मी पालक गवार घेतली भाकरी चारायला. दुपारचा टाइम. कोण आले रे बाहेर? गाडी आली कसली? कशाची?
देवाची.
देवाची गाडी. आची आता पाणी पण खेळलीये. हा आता कसं ताप येईन येईन ना? सो आत्ता झाली आहे दुपार आणि तृषाला घेतलं आहे झोपायला. खाणं पिणं मगाशीच झालं हो की नाही बाबू? आता एक छान छोटू नॅप घेईल तृषा. उठल्यावरती आपण आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. तुम्ही पण झोपा म्हण.
ते
मी झोपते आता. बाय.
बाय.
धप्पा बा धप्पा. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळचा टाइम आहे आणि इथे मी लावलेला आहे नेहमीप्रमाणे माठ भरायला. आणि संध्याकाळ म्हटलं कॉफी ठेवली आहे मला बनवण्यासाठी. आणि दुपारी मिलननी भात लावायला सांगितलेलं बघा, कुकरचं सगळं पाणी खाली सांडले, तर भात लावला पण मिलन आज दिवसभर घरीच आले नाही. इकडे दूध पण तापायला ठेवलेलं आहे मी. बाकीचा गॅस क्लीन होता, पण इकडे ते पा माउथ माझे फिंगर काढ काढ, स्वामी बाबा येतात येतात.
मी आत्ता म्हणलो तुम्ही आलेच नाही, दिवसभर भात लावायला सांगितला आणि तेवढ्यात तुम्ही आले.
काय
मग तो भात
नाही काय
खाता भात लावून ठेवलं होतं मी, म्हटलं तुम्ही सांगितलं. कॉफी घ्यायची का?
थोडं उन्हात काय आलं डोकं.
तुम्ही बाहेर न आल्यामुळे आम्ही एसीत असल्यामुळे थंडच वाटतं ना. गुड इव्हिनिंग बाबडी. <laughs> गुड इव्हिनिंग बाबडी. हम्म? तुझ्यासाठी बनलंय का बाबू? काय आहे? ओट्स आणि शेवयाची खीर. ओट्स आहेत हे. आता तुझ्यासाठी खाऊ बनवतीये मी. दूध शिल्लक राहिलं होतं त्याच पातेल्यात बनवायला ठेवलंय. ओट्स आहेत आणि आईंनी ज्या बनवून आपल्याला शेवया पाठवल्या होत्या ना, त्या दोन्हीची मिक्स खीर आहे. गुळ पावडर घालून बनवलेली आहे, हो की नाही? तृषाला फ्रेश करते तोपर्यंत जरा खीर पण शिजल. काय हो? आणते आणते. काय सांगू? ओरडतात तुला? हम्म. कोणाला ओरडतात? हम्म, बर, आपण पप्पांना पनिशमेंट करू हा.
तुला
हो, तुला पनिशमेंट येणार आहे,
मी नाही करून घेणार.
स्वामी बाबा देणार आहेत. किती वारं सुटलंय, सगळं उडून गेलंय आपलं तर. काय हे बेकार. तुम्ही आता लगेच चाललेत का तिकडे माग? आणि हिला चिप्पी
शिफ्ट आल्यावरती चल वाट.
चिप्पी राहू दे इथे, इथे ठेवून जा.
हे बघ.
काय हेडफोन ना, हेडफोन्स येते. जा जा, पप्पा चालले. बाय. मँगो ना खूप सारे. आता मिलन चाललेले तिकडे शेजारी त्या काकूंच्या इकडे. तिकडे तुम्हाला सांगितलं ना तर कपडे काढून घेते वाळलीत आता. तिकडे त्या शेळ्यावाल्या काकू आपल्या गावडेताई त्यांच्याकडे चाललेले आहेत मँगो आणायला. त्यांचे मँगो खूप छान आहेत, कारण मग आता परत आहे ना पावसाळा चालू होईल. आता जून चालूच होईल, आता चालूच झालाय जून महिना. कधी पाऊस येईल काय सांगता येत नाही. सहा तारखेनंतर, दहा तारखेनंतर मग नाही मँगो भेटणार ना. त्याच्यामुळे म्हटलं शेवटचे आपल्याला मँगो घेऊन या. तर चाललेत ते, कपडे घेते मी आता काढून हे सगळे. वाऱ्याने धूळ तर इतकी येते ना भयानक, बापरे. सगळं असं पायाला माती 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 आणि कचराच लागतोय. आणि झाडांचे पानं वगैरे पडतात का, सगळी मातीच आहे, झाडताच येत नाही, इतकं वारं सुटले. आता करायचं तरी काय, उलट चांगलं आहे म्हणजे छान वाटतं हवा.
या ब्लॅक उघडला, येलो पाहिजे आपलं, येलो द्यायचंय ना.
येलोच वाटतं ना,
आणलं का? सरप्राईज आंबे
येलोच वाटतं ना ते.
सरप्राईज आहे. येलो येलो आहे का तो? वरती ब्लॅक कसं झालं रे?
ब्लॅक नसेल, खालून वर येलो येते हे बघ.
हा मिक्स कर चल मग.
उचलणार नाही तो.
आमच्यासाठी बी आणले का?
<laughs>
काऊन सरप्राईज आहे म्हणते ना मग. और
सरप्राईज आंबे आहेत म्हणती. घ्या ना. ब्रशच वाळून गेला. डोळ्यावरती थोडं पुस हाताने मग बघू. पिकलेले आहेत, कच्चे आहेत काय आहेत सगळ्या?
झालं. दोन दोन दिवस लागतील टिकायला.
हम्म बी बी साठी ठेवलं होतं ते.
आम्ही लावले, लागले लागले ना बी घरी.
हा ना, कुठं? हा का, बी ला वांग ठेवलं होतं का?
हा
अरे वा,
लागले, भरपूर लागले एवढे एवढे.
बिया इथं लावायचा कुठं तरी.
त्या डब्यात टाकून दिलं मी ना, लागले मग इतके सारे मस्त छान.
हो हम्म.
तिथं लावून देऊ मग आपण.
रोप तयार झाली का?
हा
अरे वा, कशात लावलं रोप?
ते त्याच्यातच आहे कुंडी, त्या छोट्या डब्यात.
अख्खा नको घालू.
कुंडीच नाही, कुंडी.
हे एलिफंट होता, मामीने दिला होता बनवून, मुंबईवरून येताना घेऊन आलतो. त्याला कलर करतो येल्लो आता, पण ब्रश सगळे कडक झालेत गेल्या वेळेसचे. तर आता चाललंय हाताने परशूचं करायचं काम. चाफ्याची फुलं सापडली झाडाला. तुम्ही झोपले हो येऊन? मला वाटलं बाथरूमला गेलेत. हा ते देवा पुढे ठेवते आता. सकाळी लावलेला दिवा रोज राहतो बरं का, संध्याकाळच्या पूजेपर्यंत असतो. एवढा बारीक का होईना चालतोय. काल ठेवलेलं फुल नाही काढलं मी सकाळी, कारण ते अजून ताजं आहे, एकदम फ्रेश आहे. हे फुलं पण ठेवून घेते. मला त्या काकूंनी आवाज दिलता, इथं आंबे तोडतायत ते, ये म्हटले. मी तिकडे उभी होते ना आपल्या पोर्चमध्ये, इथून दिसतं सगळं. त्यांनी आवाज दिलाय, तिथे चाललोय आपण. तर ही आली आपल्या मागे मागे. चला काय म्हणतायत त्या बघू आता. आजी आवाज देते. हाय का? हे
बघ ना किती ते
बरेच दिवस निघाले पण तसे आहे ना,
तोडायचा का आंबा? हं?
बरेच दिवस निघाले तसे आंबे.
तोडते ना. नाही नाही
काही ते गेल तोडून नको तोडू, कच्चा आहे तो.
नाही तोडायचं का
सगळेच काढणार आहेत काय?
अगं ते आपले नाही का
हा तेवढं आहे. वाऱ्याने पडत असतील ना, पण वारं काय साधं वारं सुटते.
अगं आमच्या शेळ्यांनी इतके पाड खाल्ले सकाळी घम्याला भरपक तिकडं.
हा का, काढून ठेवले होते का?
हा नाही नाही मनाने पडतात ना पाड.
हा हा हा
लोणचं घातलं का?
लोणचं मला मामीने दिले अहो. मग अशीच त्यांनी एवढे आंबे दिलेत, भरपूर पिशवी भरून आहे बरं का, एवढी मोठी पिशवी आहे. तरी पण आता परत आम्हाला बोलव, इथेच बसले होते मी आणि समोर त्या झाडाखाली तिथे त्या उठ होत्या, आवाज दिला तिकडनं तृषाला घेऊन ये म्हणून. तर एवढे मोठे मोठे आंबे दिले, पूर्ण गच्च बॅग भरली. कधी संपणार आपल्याला हे? तृषाला त्यांनी फोडून पण दिलता एक खायला. बापरे,
शेट खेळायला शेट खेळायला
काय शेतात खेळायला का का ग अचानक
चल शेट छापी
शेतात चहा पिऊ मी? मी नाही तर पुन्हा एकदा कॉफी ठेवायला घेतलं होतं, कारण वातावरण खूप छान झालंय.
मम्मा जाना
हो, कॉफी कॉफीचा कप घेऊन आले मी, हे कप घेऊन आले कॉफी बनवून. तू खेळ, मी येतेच.
पाणी दे मला आवडते लय साहेब पाणी मला.
ओके. लयच सगळं पाणी आवडतं.
हा
ओके, प्या स्लो स्लो प्या पण हा.
झालं
<laughs> नाही झालं ग, ती वाटच बघून हिची कधी कॉफी होती आणि ही कधी येते माझ्यासोबत बाहेर. बाहेर गेली नाही, मला म्हणते मी इथेच थांबते.
ना मम्मी का सुटलं असं
हा मी उतरवते ते. जा ना बाबू, तुम्ही आले कॉफी घेऊन.
ना मी येत घरी जाते.
तू इथेच राहते घरी. आणि आपले मँगो खूप सारे <laughs> मँगो झालेत आपल्याला.
कुठे मँगो कोण ते
ते काय तिथे ठेवलेत आता मी पिकायला, ते झाकून ठेवते पातेल्यात मोठे आता. <laughs> हा हो हो येते येते येते. सग घेऊन चालली मला तिकडे. काय पोरांनी बनवले काय माहिती, आता बघू. सप्लाई
जा जा
आणि कोण खेळणार याच्यात?
मम्मी कडून इकडून
चप्पल स्टँड इथं केली,
कॅट सुद्धा बसली का? कॅट बघ कशी छान बसली. <laughs> चप्पल स्टँड आहे का ते?
चप्पल स्टँड तिथे केली, तिकडे
अरे वा. आणि हे बाकीचं काय? तिकडे बॉटल स्टँड. आणि हे बा हे काय आहे नक्की? Game zone.
तिला माहिती.
<laughs> हा होय, गेम झोन आहे.
चला ना तू शेतात जागा ठेवून इथं चक्कर थांबायची रस्ता
<laughs> हो रस्ता आहे. मला तिथे चप्पल काढायला लावली तिने आणि आतमध्ये ये बनली इकडं. ती कॅट बघ किती छान सारखी बसली. बाबू ती कॅट किती गुडगल सारखी बसलीये. मस्ती तरी करती का नाही ना?
नाही ती फक्त ती बघते काय काय आहे तुला बरं आहे का अशी.
हो. <laughs> काय काय बघतीये?
हा तिकडे बघता तिकडे आणि आणि इकडे नको इकडे इकडे का मला
अरे वा. हम्म, चल आता बाहेर जाऊ का आम्ही? मग काय करू? अगं आमची कॉफी गरम होऊन जाईल ना, थंड होऊन जाईल ना आमची कॉफी, हो की नाही?
नको जाऊ
रोड बीड केला मस्त. काय खरं नाही पोरीच. मी तिला म्हटलं मी घरी जाते कॉफी पिऊन. नको मी येते ना कॉफी पिऊन. कशाला थांबू तिथं? हो येते तुझ्या मागे पळत येऊ. बर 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 पळ, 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 पळ.
मी पळत आले होते, तुम्हाला दमवू नकोस. इथेच गेलो होते कॉफी ठेवून, त्याच्यावरती साई आली, आलीच माझ्या मागे मागे.
त्यांना कॉफी पिऊन तिकडं.
हो, कॉफी पिऊन तिकडे येऊन काय मी ऑफ करते, तुम्ही खेळा, चालेल का?
नाही.
कंपनी जायचे रे बॅग.
कंपनीत चालले?
नाही, आता आहे ना गेटवर.
हा, त्याला काय होते? तिचं गार्डन बघून जा, नाहीतर ओरडल ती.
तुला ना फिरायला गार्डन मध्ये
जाऊन आले, मला म्हणते इथंच बस, कॉफी होऊस तोपर्यंत माझ्यासोबत थांबली ती.
बस ना मग तिथे तुला काय
नाही, आता ऑफ करायला जाणार आहे मी.
तीन बाया बसले तिथे, बस त्यांच्यात जाऊन गप्पा मार.
नको.
छान केला गार्डन. अय्यो संपला.
गार्डन आहे. मला इथे चप्पल काढायला लावली विलत आणि असं फिरून तिथं नेलं आतमध्ये.
चल चल. कुठे तिथं काय झाला खेळायचं मला जायचंय ना बाई कंपनीत, कंपनीत जायचंय मला.
जा एकदा, ती नाही सोडणार. जा एकदा. लहान लेकरांसाठी काय काय करायला लागतंय बघा.
चल ना, उतर ना तू, चल उतर ना मग उतरता येईन.
हा, उतरतायत पप्पा, है ना? लहान लेकरांसाठी काय काय करायला लागतं.
बंद कर हे.
नको, पप्पांना जायचंय, पप्पा एक राऊंड मारून लगेच जाणार.
हा तिला म्हणतो कुठं जायचं? हो चप्पल आली काढायची.
चप्पल राहिली काढायची. दिवाबत्ती केली मी आत्ताच, अंधार पडलाय खूप आणि बाहेर आपली पोर्च मधली लाईट चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं उजेड वाटतंय आणि ब्लर पण दिसतंय जरासं ना. उजेडात उजेड असेल तर चांगलं चांगलं दिसतं. तर दिवाबत्ती करून घेतली. स्वयंपाक तर काही नाहीये, मिलननी भात भाजी खाल्ली होती बाहेर जायच्या आधी आत्ता. तर सकाळचं आहे तेच आपण जेवण करणार आहोत. तो बघ तिचा आवाज इथपर्यंत येतोय. तर दिवाबत्ती करायला तिला नाही बोलवले, खेळण्यात खूप मग्न होती, अति मग्न आहे ती. म्हटलं जाऊ दे खेळू दे मग मनसोक्त, रोज असतेच दिवाबत्तीला ती. तर आपले आहेत ना आत्ता वन पॉईंट नऊ के सबस्क्रायबर झालेत. तर मला कमेंट करून सगळ्यांनी सांगा, म्हणजे आज आपले होतील का टू के सबस्क्रायबर? तुम्ही व्हिडिओ बघत असाल तेव्हा वन पॉईंट नऊ, कारण आत्ताच मी जस्ट चेक केलं, कारण रोज रोज काय चेक कर करणं होत नाही. आता जस्ट चेक केलं तर वन पॉईंट नऊ के सबस्क्रायबर आहेत, टू के होतील. आपण वन के झाले आत्ताच, तीन चार दिवसापूर्वी वन के झाले असतील, आता लगेच टू के होतील. तर खूप फास्ट फास्ट होतंय सगळ्या गोष्टी. वन केचं आपण सेलिब्रेशन नाही केलं, आपला तो पहिला सक्सेस होता, करायला पाहिजे होतं छोटंसं का होईना, पण आपण रायगडला गेलो, तिकडनं आलो आणि काही गोष्टींमुळे ते राहून गेलं. पण टू के जर झाले आपले सबस्क्रायबर उद्या, म्हणजे आज तुम्ही व्हिडिओ बघत असाल तेव्हा, तर आपण टू केचं सेलिब्रेशन नक्की करू, कारण हा आपला पहिला सक्सेस असणार आहे, सॉरी दुसरा सक्सेस. तर आपला आनंद आहे हा, आपण सेलिब्रेट केला पाहिजे न कोणाचा विचार करता. छोटंसंच आहे, छोटीशी गोष्ट आहे, अशी बऱ्याच जणांना वाटेल की छोटीशी गोष्ट आहे, टू के तर झालेत, कुठं लई जास्त आहेत, एवढं काय करायचं असं तसं काही असे पण विचार करतात. काही म्हणतात वाव सक्सेस भेटलाय, काहीतरी छान गोष्ट होती, अशी तसे आपल्या साईडने बरेच जण असेही छान विचार करणारे आहेत, तर सगळ्याच गोष्टी माइंडमध्ये घ्यायच्या नसतात. आपण करूयात सेलिब्रेशन, तृषासाठी करूयात, तिला असं सेलिब्रेशन हे ते खूप आवडतं. तर बघू आता, मला कमेंट नक्की करा तुम्ही की टू के सेलिब्रेशन ते टू के सबस्क्रायबर आपले होतील का आजच्या दिवसात. लय गप्पा लागतात आता, आगाव तर लय आहे. अगं येते चप्पल घालून येते ती. सगळ्यांना घेऊन जा. <laughs> नीरज जा रे. <laughs> इथं करते खेळायचं, इथं खेळा, इथं उजेड आहे तर खडू घेऊन ये.
ते आण ना खडू, खडू आण.
अरे ते हे करायला लागतं ना, स्क्वेअर स्क्वेअर असे छोटे छोटे जम्प करण्यासाठी, मग ते नको का करायला, असंच खेळू ना येडी पोरगी. काय केलं तिच्या घरी जाऊन, त्या दीदीच्या घरी?
काहीच नाही, नुसतं तिथं गेली साक्षी तिला बोलून आली.
हा ना, नुसतं जायचं असतं सगळ्यांसोबत. चल एकदा सगळ्यांना बाय गुड नाईट बोल ना.
Bye, good night.
<laughs>